नमस्कार मंडळी, कसे आहात? आपण चांगले असावेत अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज माहेश्वरमधील नर्मदा नदीकाठी असलेला मांडव्य ऋषी आश्रम, त्या मांडव्य ऋषी आश्रमामधील ही गुफा. आज या मांडव्य ऋषी आश्रमामध्ये सर्व पाहण्याचा योग आला, दर्शनाचा योग आलेला आहे. तर बघा, या गुफेमध्ये मांडव्य ऋषी तपश्चर्या करायला जात होते आणि त्या गुफेमध्ये जाऊन तासनतास आपली तपश्चर्या पूर्ण करत होते. एकदम निवांत आणि शांत इथलं वातावरण आहे व अगदी सहज केवढाही व्यक्ती या गुफेमध्ये जाऊन बाहेर निघू शकतो. जाताना तर भरपूर जाऊ शकतात, परंतु तिथे बसायला फक्त एकाच व्यक्तीला जागा आहे आणि महिलांना या गुफेमध्ये प्रवेश नाही. तर बघा, आपण बघू शकता किती छोटा दरवाजा आहे या गुफेचा आणि सहजच माणसं, मोठमोठाली माणसंसुद्धा यामध्ये सहज जाऊन बसतात. तर बघा, किती शांत वातावरणात पहिले ऋषीमुनी तपश्चर्या करायची. नमस्कार. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.